Audio Jungle.
वाट दिसू दे गा देवा, वाट दिसू दे, वाट दिसू दे गा देवा, गाठ सुटू दे.
संग सोबतीची साथ मग दिवा रात, आज पहाटच्या पावलाला श्वास फुटू दे.
कैलासवासी तानाजी रंगनाथ कदम यांच्या स्मरणार्थ यांच्या वतीनं दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर लहान मुलांना फराळ आणि लेडीजना साडी वाटप असा एक उत्तम असा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. या कार्यक्रमाचं जे औचित्य आहे ते रोहिणीताई शेलार यांच्या उपस्थितीत आणि सहकार्याने हा गाव तसा अतिशय डोंगराळ आहे आणि अशा गावामध्ये, अडचणीच्या गावामध्ये आमचे दरोडा साहेबांचे स्वीय सहाय्यक रोहिदासजी शेलार यांना अडचणीच्या गावाकडे जाण्याची जाण्याचा एक छंद आहे, कारण तिथली परिस्थिती आणि तिथल्या लोकांची अवस्था काय आहे ही लक्षात घेता येते आणि म्हणूनच सगळ्यांच्या एक मताने हा न्याहाळीचा गाव आम्ही निवडलेला आहे. मित्र हो, खरं तर मला एक शाळेत असतानाची एक कविता आठवते, खरा तो एकची धर्म. वाडा तालुक्याच्या वतीनं आणि सगळे आमचे महिला व बालकल्याण समिती सभापती पालघर, तसेच वाडा तालुक्याच्या सर्व वेगवेगळ्या पक्षाचे कार्यकर्ते असतील, सामाजिक संस्थांचे कार्यकर्ते असतील, महिला मंडळ
भेटवस्तू वाटप करायचं आहे आपल्याला काम.
यानंतर रोहिदास काकी सौ तनुजा जाधव मॅडम इथे उपस्थित आहेत. त्यांना सुद्धा विनंती करतो की त्यांनी सर्व महिलांना फराळ आणि साडी वाटप करायची
हिरव्या गाण्याचं दान दिलं त्यानं, वसाडाच रान झालं जी.
साडी वाटप करायची. धन्यवाद रोहिदास भाऊ.
अर मातीच्या पोटात अस्मानाच बळ, माऊलीची लाज राखजी. या मिन मिन त्या दिव्याला तू साकड घाल, या तळमळ त्या जीवाला दे जाणीव खोल. दे धग धग त्या इखाराला मायेची ओल, या रख रख त्या भुईला दे घामाच मोल. केली निंदनी पेरणी उधळून जिंदगानी, कुणब्याच सार रान आबादान हसू दे.